भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू देऊळगाव ताड चिंचोली ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत कुठलीही फळबाग लागवड केलेली नसून परस्पर त्यांना अनुदान मिळतात. जे बोगस लाभार्थी आहेत त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही भोकरदन तालुका कृषी अधिकारी भुतेकर, तलाठी मंडळ अधिकारी हे चिरीमिरी घेऊन काम करत असतात, असा प्रश्न निर्माण होतो. ज्या लाभार्थ्यांनी फळबाग लागवड केलेली आहे त्यांना अनुदान मिळत नाही आणि बोगस लाभार्थी यांचा लाभ घेतात. प्रत्यक्ष कुणीही फळबाग लागवड केलेली नसून त्यांना अनुदान कसे मिळेल याची चौकशी झाली पाहिजे. ज्यांना अनुदान मिळाले त्यांना तालुका कृषी अधिकारी भुतेकर साहेब, तलाठी साहेब, मंडळ अधिकारी साहेब यांचा आशीर्वाद आहे का? यांचे अभय आहे का? फळबाग लागवड केलेली नसतानाही त्यांचे फळबाग लागवडीचे अनुदान कसे आले? माननीय महोदय यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.